सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला. हिंडता दिशा शिन पावला, माया वेष्टीला जीव माझा. आपण दुःखी आहोत. आता प्रत्येक सुख दाखवतो तो भाग वेगळा. कबीरदासजी बाबा म्हणतात, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया सब जन रे. फक्त दुरून डोंगर साजरा आहे. कोणाला कशाचं दुःख असेल, कोणाला कशाचं दुःख असेल, पण दुःख मात्र आहे. बीज ज्याचा शिन तेची फळ. आणि संसार जर दुःखाचा असेल तर त्याला येणारं फळ ही सुखाचं नसेल, ते दुःखाचं असेल. ज्ञानोबाराय व्यवहार सांगतात, जया क्षेत्री जे पेरीजे, तया वाचुनी आनन निपजे, का पाहिजे तेची देखीजे दर्पणाद्वारे. अरे आरशामध्ये जसं पाहिलं तसं दाखवणे आरशाचा स्वभाव आहे, बरोबर? एका माणसाला सगळं गाव नकटा नकटा म्हणायचा, नकटा शब्द थोडा जड आहे. त्या माणसाने म्हटलं, सगळं गाव मला म्हणतं याच्याबद्दल दुःख नाही, मी आरशाला विचारतो. आरशामध्ये पाहिलं, आरशाला विचारलं, का रे आरशा मी कसा आहे? काय म्हणेल आरसा? जैसे तैसे दावी आरसा, नकट्या कैसा पालटे. अरे आरशाचा स्वभाव आहे, जसं तुम्ही आहात ना तसं तुमचं प्रतिबिंब तुम्हाला तो दाखवेल. म्हणून या जगामध्ये तुमची प्रतिमा, तुमचं कर्तव्य दाखवण्यासारखा स्वच्छ आरसाच नाही मला. तोरा मन दर्पण कहलाये, तोरा मन दर्पण कहलाये, तोरा मन दर्पण कहलाये, तोरा मन दर्पण कहलाये. एका काळी एका दशकात त्या कवीचं गाणं, भले बुरे सारे कर्मों को, भले बुरे सारे कर्मों को, देखे और दिखाए, तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए.
सुख की कलियां दुख के कांटे, मन सबका आधार। सुख की कलियां दुख के कांटे, मन सबका आधार। मन से कोई बात छुपे ना, मन के नैन हजार, मन के नैन हजार। जग से चाहे भागल कोई, जग से चाहे भागल कोई, मन से भाग न पाए।
मनासारखा स्वच्छ आरसा नाही. जग से भागले चाहे प्राणी, मन से भाग ना पाए. तुमची निंदा समाजामध्ये किती करू द्या, घाबरायचं नाही. समाजामध्ये आपली निंदा केल्या जात असेल, एक दिवस एकांतामध्ये जाऊन मनाला विचारायचं. मन सांगेल, खरं तू निंदा करते, जग तू त्या लायकीचा आहे किंवा नाही. आणि मन कधी खोटं बोलत नाही दादा. म्हणून जितने तारे गगन में उतने शत्रू होय, कृपा करे एक रघुराज बाल न बाका हो.